अशी मस्त आपली मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. खायला खूपच टेस्टी लागते. तुम्ही हे पोळीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. तर त्यासाठी मी इथं एक वाटी मटकी घेतलेली आहे, फ्रेश मोड आलेली. मी घरीच याला मोड आणून घेतलेले आहेत. अशी फ्रेश भरपूर मोड आलेले आहेत मटकीला. मटकीमध्ये भरपूर प्रोटीन राहतं आणि हिवाळ्याच्या दिवसात खूप फायदेशीर राहते आपल्या शरीराला मटकी. तर एक वाटी मटकी घेतलेली आहे मी. एक मीडियम साईजचा उभा कांदा कापून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत मी थोडेसे. एक टोमॅटो कापून घेतलेला आहे मीडियम साईजमध्ये. इथं जिरे आणि धन्याची पावडर घेतलेली आहे मी दोन्ही मिळून 1 चमचा. इथं आलं घेतलेलं आहे मी थोडंसं मीडियम साईजचे तुकडे करून. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, चवीपुरतं मीठ, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी 1 चमचा, कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि फोडणीसाठी जिरे मोहरी घेतलेली आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा. इथं मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये घालायची आपल्याला मोड आलेली मटकी. थोडीशी आपल्याला हलवून घ्यायची आहे मटकी. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. थोडीशी हळद घालायची आपल्याला. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस आपल्याला एकदम बारीक करायचा आहे आणि यावर 1 मिनिटसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 1च मिनिट ठेवायचं, जास्त आपल्याला जास्त वेळ झाकण नाही ठेवायचे यावर. 1 मिनिट झालेला आहे, तर यावरचं झाकण काढूया आपण. एक वाफ देऊन घेतलेली आपण मटकीला. तर यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती रस्सा पाहिजे तेवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट हे मटकी शिजवून घ्यायची आहे. साधारण आपल्याला 50% मटकी शिजवून घ्यायची आहे. तर आपण गॅस आता मीडियमच ठेवायचा आहे आपल्याला. आपली मटकी शिजती तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. सुरुवातीला आपल्याला एक खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचे आहेत.
व्यवस्थित आपल्याला गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचे आहेत. तेल न घालताच आपल्याला हे खोबऱ्याचे काप भाजून घ्यायचे आहेत. आपले खोबऱ्याचे काप पण भाजलेले आहेत व्यवस्थित. तर हे सुद्धा आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घालायचं आपल्याला. त्यामध्ये आपल्याला आता हा कांदा कापून घेतलेला भाजायचा आहे. थोडासा सोनेरी कलर होईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपला थोडासा सोनेरी कलरवर भाजलेला आहे. तर आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे आता लसूण, आलं आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला कांद्याबरोबर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांद्याबरोबर व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. आपला टोमॅटोसुद्धा सॉफ्ट झालेला आहे. कांदासुद्धा आपला व्यवस्थित भाजलेला आहे. कांदा, लसूण, आलं व्यवस्थित भाजलेलं आहे. तर आता आपण याला खाली काढून घेऊया आणि याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे मिक्सरमधून काढायचं आहे. आपली मटकीसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. 50% आपली मटकी शिजलेली आहे. तर आता खाली काढून घेऊया याला. मसालासुद्धा आपला व्यवस्थित थंड झालेला आहे. तर इथं आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर भाजून घेतलेलं खोबरंसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे मसाला. अशा प्रकारे मी मसाला काढून घेतलेला आहे. एक चमचाभर पाणी घातलेलं होतं, तर व्यवस्थित असा बारीक झालेला आहे आपला मसाला. इथं मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये घालायचे आपल्याला जिरे मोहरी. जिरे मोहरी आपली व्यवस्थित तडतडलेली आहे. यामध्ये घालायचा आपल्याला बनवून घेतलेला मसाला.
मसालासुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिट आपल्याला हे मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले, थोडीशी हळद घालायची आपल्याला, धने आणि जिऱ्याची पावडर घालायची आपल्याला यामध्ये, कांदा लसूण मसाला, काश्मीरी लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला यामध्ये. तर व्यवस्थित आपल्याला हे मसालेसुद्धा परतून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपले सुके मसाले जळणार नाहीत. तर मिक्सरमध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे मसाला राहिल्यामुळे, ते पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता 1 मिनिटभर आपल्याला हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे, याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला शिजवून घेतलेली मटकी घालायची आहे. आता व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आपला रस्सासुद्धा थोडासा दाटसर झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला आणखीन थोडंसं पाणी घालायचं आहे. 1 कपभर पाणी घालायचं आहे आणखीन आपल्याला. व्यवस्थित आपला रस्सा झालेला आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण मटकी शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. आता आपल्याला एकाला उकळी येऊ द्यायची आहे. आपल्या रश्श्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. रस्सासुद्धा आपला व्यवस्थित जास्त पातळ पण नाही आणि जास्त दाटसर पण नाही आहे, व्यवस्थित झालेला आहे. तर गॅस आता आपल्याला एकदम आता मीडियम ठेवायचा आहे. मीडियम ठेवून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आपल्याला पूर्ण झाकण ठेवायचं नाही, थोडंसं उघडं ठेवायचं आहे, म्हणजे उतू जाणार नाही आहे. तर आता आपल्याला 2 ते 3 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे, कारण आपल्या पहिलीच आपली 50% मटकी शिजलेली आहे, त्यामुळे आपल्याला जास्त शिजवायची गरज नाही. तर आपल्याला 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवर आपल्याला हे मटकीची भाजी शिजवून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिट मी भाजी शिजवून घेतलेली आहे.
मस्त आपली भाजी शिजलेली आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे भाजीला, म्हणजे मग आपली कोथिंबीर काळी पडणार नाही आहे. मस्त झालेली आहे आपली मटकीची रस्सा भाजी. तर आपण गॅस बंद करून खाली काढून घेऊया. बघू शकता झणझणीत अशी आपली मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. खायला खूप टेस्टी लागते. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.